नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण तहसील कार्यालय याच्या समोर आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे दोन दिवस झालं तलाठी जे आहेत ते संपावरती आहेत, त्याला आपण म-, महसूल अधिकारी म्हणतो. परंतु का संपावर, त्यांच्या काय अडचणी आहेत, तर आपण पाहिलं असेल की मंगळवेढा या ठिकाणी त्यांच्या, अ, अ, संघाची बैठक झालेली आहे, महाराष्ट्र राज्य तलाठी संघ यांची बैठक झालेली आहे. त्या ठिकाणी काही अडचणी मांडण्यात आलेल्या आहेत. त्या चार पाच मुद्दे आहेत ज्या अडचणी आहेत. अ, पहिली अडचण अशी आहे की त्यांचे प्रलंबित कालावधी पदोन्नतीचा प्रस्ताव त्यांचा प्रलंबित आहे, ती पहिली मागणी आहे. नंतर दुसरी मागणी आहे की, अ, विभागावाईज चौकशी, त्याचा एक दुसरा मुद्दा आहे. पुन्हा स्थायी प्रमाणपत्र याचा देखील मुद्दा प्रलंबित आहे. वैद्यकीय बिले हे देखील त्यांच्या अडकल्याचा मुद्दा आहे त्या ठिकाणी. अतिरिक्त कार्यभार वेतन हे देखील त्यांना वेळेवर मिळत नाही, असा एक मुद्दा आहे. सेवा पुस्तकान्वये करणे हा एक मुद्दा आहे. परत दुसरा मुद्दा आहे की मासिक वेतन वेळेवर न, न होणे हा एक त्यांचा मुद्दा आहे. नवीन लॅपटॉप आणि स्कॅनरसह प्रिंटर मिळणे हा एक मुद्दा आहे. असे बरेच मुद्दे आहेत. तसं आणि आणखी एक मुद्दा आहे की ग्राम महसूल अधिकारी सेवा ज्येष्ठता यादी या- हे देखील प्रसिद्ध झालेले नाही, हा देखील मुद्दा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या यादीमध्ये किती क्रमांकावर आहे याचा. आणि, अ, सर्वात महत्वाचा मुद्दा मध्ये म्हणजे की साजा पुनर्रचनेनुसार साजा फोडणा सभा अतिरिक्त भत्ता जो आहे तो देखील त्यांना मिळत नाहीये. असे बरेच, अ, स-, यांचे हे आहे, म्हणजे मागण्या आहेत, परंतु त्यातल्या चार ठळक अशा मागण्या आहेत की आताची जी लोकसभा झालेली आहे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस, तर याचा देखील अतिरिक्त भत्ता जो असतो तो त्यांना मिळालेला नाही. ही प्रमुख मागणी आहे त्याची, अ, त्यांना भत्ता मिळावा या संदर्भात ते, अ, अ, आंदोलन करत आहेत. दुसरा ठळक मुद्दा असा आहे की लॅपटॉप आणि, अ, स्कॅनरसह प्रिंटर मिळणे हा दुसरा ठळक मुद्दा आहे जो की त्यांना ते, अ, फार महत्वाचा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की साजा, जसं मी आता म्हटल्यासारखं साजा पुरण पुनर्रचनेनुसार साजा फोडणे करण्याबाबत हा देखील त्यांना महत्वाचा मुद्दा आहे. आणि ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच आपण म्हणतो की तलाठी यांची सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्याबाबत की ती प्रसिद्ध होत नाही आता म्हटल्यासारखं. हे चार मुद्दे घेऊन ते, अ, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की दोन दिवस झाले, अ, ते बेमुदत संपावर गेले आहेत. मंगळवेढच्या सभेमध्ये त्यांचे ठरलेलं आहे की जोपर्यंत हे चार मुद्दे ठळक आहेत ते जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत ते, अ, मुदत आंदोलन किंवा त्यांचं आम-, आंदोलन राहणार आहे. त्यामुळे आपण पाहिलं असेल की तलाठी आता सध्या संपावरती आहेत. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.